नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय भरपूर भाज्या वापरून मस्त असं हेल्दी सँडविच पाहणार आहोत. तर लहान मुलं जर भाज्या खात नसतील ना तर तुम्ही त्यांना या पद्धतीने ना सँडविच बनवून देऊ शकता, म्हणजे भाज्याही पोटात जातील आणि पोटही भरेल. तर चला मग वेळ न घालवता मस्त असं हेल्दी सँडविचला सुरुवात करूयात. तर इथे मी भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये कुठल्या कुठल्या भाज्या आहेत ते पाहूयात आपण. तर इथं मी दोन मोठ्या आकाराचे चांगले पिकलेले टोमॅटो त्यातल्या बिया काढून बारीक चिरून घेतलेले आहे, दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर ना इथे कॉर्न घेतलेला आहे, साधारण एक ते दीड वाटी कॉर्न घेतलेला आहे, ते मी असं हलकं उकडून घेतलेलं आहे. त्यानंतर एक बीट किसून घेतलेलं आहे, असं मोठं लांब लांब किसून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथं गाजर घेतलेलं आहे, गाजर पण मी छान असं तसंच लांब लांब किसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या सगळ्या भाज्या रफली कट करून आहे ना चॉपरमध्ये देखील तुम्ही त्याला चॉप करू शकता. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर तसं देखील तुम्ही इथं करू शकता. फक्त कॉर्न जे आहे ते अख्खं वापरायचं आहे आपल्याला. आता मस्त अशी पुदिन्याची हिरवी चटणी बघूयात. तर त्यासाठी इथे मी भरपूर असा स्वच्छ धुतलेला पुदिना घेतलेला आहे. तर ही मस्त अशी चटपटीत पुदिन्याची चटणी होते आणि खूप मस्त लागते चवीला आणि सँडविचसोबत तर खायला खूप छान लागते. आता यामध्ये मी सुकं खोबरं चांगलं भाजून मग त्याला मिक्सरमधनं बारीक करून त्याची पूड केलेली आहे, तर ते साधारण एक अडीच चमचे मी ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ना इथं थोडंसं आलं टाकायचं आहे आपल्याला, एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना यामध्ये फुटाण्याची डाळ दोन चमचे घेतलेले आहेत, तर ते टाकलेलं आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे मी टाकून घेतलेल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. त्यानंतर ना एक चमचा जिरं टाकलेला आहे आणि यात आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता चटणीचा जो रंग आहे तो बराच वेळ हिरवाच राहण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर लिंबू पिळल्यामुळे चटणीला जो हिरवा रंग असतो ना तसाच हिरवा रंग राहतो अगदी संपेपर्यंत. चटणी अजिबात काळी पडत नाही. बरेच जण सांगतात की पुदिन्याची चटणी केल्यावर लगेचच काळी पडते, पण लिंबू पिळल्यामुळे अजिबात तसं होत नाही. मस्त हिरवी अशी आपली सँडविचची स्पेशल अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. पुदिन्याची चटणी आहे त्यामुळे पचण्यासाठी खूप हलकी होते. आता आपण याचा मसाला करूयात जो आपण सँडविचमध्ये स्टफ करणार आहोत. तर सर्व भाज्या ज्या आहेत त्या मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता यात जर तुम्हाला अजून भाज्या ॲड करायच्या असतील तर नक्कीच वापरू शकता. जसं की कोबी आहे, कोबी तुम्ही बारीक किसून वापरू शकता. मुलं लहान मुलं कोबी पण खात नाहीत तर तुम्ही तसं पण यात वापरू शकता.
त्यानंतर यात एक चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे. चिली फ्लेक्समुळे छान अशी टेस्ट येते, त्यामुळे चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो टाकायचा आहे किंवा ओरेगॅनो नसेल तर मिक्स हर्ब्स देखील यात तुम्ही वापरू शकता. प्रत्येकी एक एक चमचा किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचं जे प्रमाण आहे ना ते कमी जास्त करू शकता. आणि हां, इथे ज्या भाज्या वापरतो आहे ना त्याचंही क प्रमाण जे आहे ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टू थोडं कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. जेव्हा सँडविच बनवणार असेल ना तर त्याच्या आधीच आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण मिठामुळे भाज्यांना आहे ना पाणी सुटतं आणि मग खूप पाणी पाणी होतं. त्यामुळे आहे ना आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण सँडविच लगेचच बनवायला घेणार असेल ना तर त्यावेळेसच भाज्यांमध्ये मीठ टाकायचं आहे. आणि साधारण दोन ते तीन मोठे चमचे ना टोमॅटो केचप टाकलेला आहे. टोमॅटो केचपऐवजी तुम्ही यामध्ये पिझ्झा सॉस असेल तुमच्याकडे तर तो पण इथे वापरू शकता. त्याची पण चव या सँडविचमध्ये खूप छान लागते. तर माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी इथं टोमॅटो केचप वापरलेला आहे. साधारण एक दोन ते तीन मोठे चमचे इथं टोमॅटो सॉस टाकायचे, व्यवस्थित एकजीव करायचे. मस्त मिक्स झालं की आता आपण मस्त असं याचं सँडविच बनवणार आहोत. तर हे आता साईडला ठेवूयात आणि इथं मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. तर हेल्दी आहे त्यामुळे ब्राऊन ब्रेड वापरलेला आहे. तुम्ही पांढरा ब्रेड देखील इथे वापरू शकता. आता एका साईडला आपल्याला मस्त हिरवी पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आहे. तर बरेच जण आहे ना अशा पुदिन्याच्या चटणीमध्ये आहे ना कोथिंबीर वापरतात, पण ती कोथिंबीरची चव आहे ना थोडीशी वेगळीच लागते. त्यामुळे मी कोथिंबीर शक्यतो असं सँडविच बनवण्यासाठीची चटणी जी चटणी असते ना त्यामध्ये वापरत नाही. दोन्ही साईडला हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे आणि त्यावर भरपूर असं एक दोन ते तीन चमचे किंवा जेवढं मावेल ना तेवढं आपल्याला सारण किंवा या भाज्या ज्या आहेत ना त्या टाकायच्या आहेत. आणि यावर मस्तपैकी चाट मसाला भरभरून घ्यायचा आहे. चाट मसाला टाकल्यामुळे ना खूप मस्त चव येते सँडविचला. आता जर तुम्हाला चीज आवडत असेल तर यामध्ये तुम्ही चीज किसून किंवा चीज स्लाइस देखील वापरू शकता. आता हे मस्त भाजून घेऊयात. तर त्यासाठी इथं लोखंडी तवा घेतलेला आहे. व्यवस्थित गरम करायचं आहे आणि छान त्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर मी शक्यतो सँडविच बनवण्यासाठी तुपाचा वापर करते, बटर वगैरे वापरत नाही. तर तूप छान सर्व बाजूने पसरून घेतले. त्यावर आता सँडविच ठेवायचं आहे आणि मस्त वरून पण तूप लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने खरपूस खमंग होईपर्यंत आहे ना हे सँडविच आहे ना भाजून घ्यायचं आहे. चवीला अतिशय अप्रतिम लागतं. लहान मुलांना तर खूप आवडतं, कारण माझ्या घरात माझ्या मुलांना खूप आवडतं. त्यामुळे एकदा आहे ना काहीतरी वेगळं म्हणून आहे ना हे सँडविच एकदा जरूर करून बघा. मस्त रंग आलेला आहे, खूप कुरकुरीत होतं. मस्तपैकी मंद गॅसवर भाजायचं आहे. खूप छान कुरकुरीत असं हे सँडविच होतं आणि भरपूर पोटभरीचं आहे. जर तुम्ही डाएटवर असाल ना तर एक किंवा दोन सँडविच खाल्लं तर पोट भरतं आणि नंतर ना दिवसभर काही नाही खाल्लं ना तरीसुद्धा चालू शकतं. पौष्टिक असं सँडविच तयार झालेलं आहे. एकदा हे सँडविच आहे ना तुमच्या घरी या पद्धतीने जरूर करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान अशा खमंग, चटपटीत आणि चटकदार रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.